आपलं स्वागत आहे चिकाळ तांडा मोठा येथील नागरिक दादाराव पाटील ढगे यांच्या पाठीशी खंबीरपणे उच्च शिक्षित कुमारी दामिनी ताई दादाराव पाटील ढगे यांनी विद्यार्थ्यांना शालेय वया व पेणी वाटपाचा उपक्रम हाती घेतला होता आज तो समाज उपयोगी असून त्यांच्या उपक्रमाला वारी तांड्यातून मोठ्या प्रमाणात चांगला प्रतिसाद मिळत आहे सव्वीस जुलै दोन हजार वाटप करण्यात आले या प्रसंगी गावातील नागरिकांनी आपली भावना व्यक्त करताना म्हणाले की दादाराव पाटील ढगे यांचे भोकर विधानसभेमध्ये सामाजिक कार्य चांगले असून त्यांच्या या कार्यास शुभेच्छा देण्यात आलेल्या तसेच दादाराव पाटील ढगे यांनी काही भोकर विधानसभेतील बडे नेते हे दादाराव पाटील ढगे यांना जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक आहेत तरी सामान्य नागरिक शेतकरी त्यांच्या खंबीरपणे उभे असल्याचे बोलले जात आहे यावेळी मुदखेड तालुक्यातील हाजापूर रही पिंपळराव तांडा चिकाळा तांडा लहान चिकाळा तांडा मोठा डोनगाव गोपाळवाडी पिंपळकोटा चौर पांगरगाव दरेगाव दरेगाव तांडा टाकळी खुजदा चिंपिंपरी इत्यादी जिल्हा परिषद प्राथमिक शाळांना दादाराव पाटील यांच्या वतीने शालेय साहित्य वाटप करण्यात आले यावेळी उपस्थित असलेले सरपंच शिवराम चव्हाण माजी सरपंच सुभाष जाधव भुजबराव ढगे जीवन नायक बालाजी पाटील लागे, लागेनीकर आनंदा सर्व शाळेतील मुख्याध्यापक शिक्षक गावातील प्रतिष्ठित नागरिक यांची उपस्थिती होती मुख्यमंत्री रिपोर्ट दांडा मोठा येथील प्राथमिक शाळेमध्ये पाटलांच्या तर्फे विद्यार्थ्यांना मुलांना मुलींना वया आणि पेन वाटप केले ते अगदी स्तुत्य कार्यक्रम आहे चांगला आहे समाजाच्या दृष्टीनं अगदी उपयुक्त आहे धन्यवाद जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिखाळा तांडा मोठा येथे आज सर्व पहिली ते आठवी विद्यार्थ्यांना दादाराव पाटील ढगे यांच्या, वती यांच्या वतीने वही पेन वाटपाचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे चालला व लामखन येथील शेतकऱ्यांना त्यांचा बैल वारल्यामुळे एकवीस हजार रुपयाची आर्थिक मदत देण्यात आली दोनशे चाळीस विधवा महिलांना प्रत्येकी पाच हजार रुपये असे आर्थिक मदत दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने देण्यात आलेली आहे व चिटगिरी येथील चिटगिरी येथील महाराजांना अकरा लाख रुपयाची गाडी दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने देण्यात आलेली आहेत या कार्यामुळे त्यांच्या त्यांचा या समाजाच्या वतीने चांगला उपक्रम होत आहे धन्यवाद आता नवीन परिवर्तन व्हावं तसं सगळ्या मतदाराची इच्छा आहे असं झाल्यास चांगल्या प्रकारे त्यांना प्रत्येक समाजातून मतदान होईल नवीन मुलगी इंजिनियर दामिनीताई पाटील ढगे काँग्रेस पक्षाकडून जर तिकीट भेटल्यास भरघोष मतांनी निवडून येईल अशी आमची प्रतिक्रिया आहे अजून त्यांच्यावर शासन करून त्यांचा कारखाना फील केलं अजून काय आता काही कारवाई जर केली तर आम्ही त्याच्या पाठीशी आहोत दादाराव पाटील ठकी यांच्या पाठीशी आहोत काही घाबरायचं कारण नाही सगळं समाज सगळं मतदार त्यांच्या पाठीशी आहे आज दिनांक 25 7 2024 वार शुक्रवार रोजी आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हाजापूर येथे श्री दादाराव साव सावजी ढगे पाटील पिंपळकड पिंपळकोटेकर यांच्याकडून आमच्या शाळेला जे गौरगरीब विद्यार्थी आहेत त्यांच्या ज्ञानार्जनासाठी किंवा गुणवत्ता वाढवण्यासाठी वयाचं वाटप केलेलं आहे वया आणि पेनी आणि हा जो उपक्रम आहे खूप चांगल्या प्रकारे आहे म्हणजे गौरगरीबांना मदतसुद्धा झाली आणि त्याच्यातून उत्साहसुद्धा वाढतो म्हणून आमच्या पूर्ण गावाल्यातर्फे आणि शाळेतर्फे खूप खूप धन्यवाद